नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे शेतकऱ्यांना शेतात गाळ टाळण्यासाठी म्हणजेच की शासनाच्या माध्यमातून अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच की गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, गाळयुक्त योजना राबवल्या जाण्यासाठी म्हणजेच की आता 2024-25 मध्ये जे शेतकरी शेतामध्ये गाळ टाकला होता, परंतु अशा शेतकऱ्यांना संस्था ग्रामपंचायतीच्या थकीत असलेल्या अनुदान अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण GR म्हणजेच की 16 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे 2024 मध्ये गाळ टाकलेल्या संस्था ग्रामपंचायती असेल, जे शेतकरी थकीत असलेल्या अनुदानासाठी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गाळ टाळण्यासाठी अनुदान दिलं जात आहे. ग्रामपंचायतीच्या म्हणजेच की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून यांच्यासाठी अर्ज केले जातात. वैयक्तिक शेतकरी सुद्धा यांच्या अंतर्गत आता अर्ज करता येणार आहे. बऱ्याच साऱ्या संस्थांच्या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी केली जात. अशाच प्रकारे वेळोवेळी प्रकारच्या अंतर्गत अंमलबजावणी करण्यात आलेल्या शेतांमध्ये गाळ टाकलेले जे अनुदान आहे त्यांना वंचित असलेल्या शेतकऱ्यांना संस्था ग्रामपंचायतीचा आता दिलासा मिळणार आहे. यांच्यासाठी जो निधी आहे त्या निधी म्हणजेच की 118 कोटी 31 लाख 2 हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आपण यांच्यामध्ये पाहिलं तर जोडपत्र देण्यात आलेले आहे. म्हणजेच की त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या संस्थेच्या माध्यमातून ही अंमलबजावणी करण्यात येणार आहे व अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या संस्थांच्या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. जलसाठ्याची संख्या 143 म्हणजेच की अशासकीय संस्था जे काही आहे ते नाम फाउंडेशन असेल किंवा वेगवेगळ्या फाउंडेशन असतील, गाळ टाकण्यात आला व अनुदान आहे. या अनुदानासाठी रक्कम देण्यासाठी यांच्या पुढे आता कॉलम देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी एकूण साताऱ्यामध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत की सांगली यांच्यामध्ये पाहणार आहोत की सांगलीमध्ये 2 संस्था आहे, 2 संस्थेच्या माध्यमातून टाकण्यात आलेला गाळ यांच्यासाठी जो अनुदान आणि वैयक्तिक शेतकऱ्यांच्या अंतर्गत जे काही अर्ज केलेले आहेत ते पात्र झालेले शेतकरी असतील किंवा अनुदानाचा अशा प्रकारे 2 प्रकारे अनुदानाचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. कोल्हापूर, सोलापूर, याचबरोबर नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर सुद्धा आपण पाहणार. अतिशय प्रभावीपणे मोठ्या प्रमाणात राबवली होती की बीड जिल्ह्यांमध्ये यापूर्वी सुद्धा साधारणपणे 18 कोटीच्या आसपासची निधी वितरित करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता हा जो GR आला आहे, GRच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी धाराशिवमध्ये सुद्धा म्हणजेच की सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपल्या योजनेचा लाभ घेतलेला होता व नांदेडमध्ये सुद्धा लाभ घेतलेला आहे. म्हणजेच की आता संस्था आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेसाठी लाभ असलेला नांदेडमध्ये 4 कोटी 12 लाख आसपासच्या अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. हिंगोली आणि परभणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ही योजना अंमलबजावणीसाठी आलेली आहे. खूप मोठ्या संस्थांच्या माध्यमातून याचबरोबर नोंदवण्यात आलेला होता. अमरावती असेल, बुलढाणा असेल, याचबरोबर वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ, यानंतर आपण जर पाहिलं तर नागपूर आहे, वर्धा वगैरे 683 जलसाठ्यांमधून या गाळ प्रक्रिया पार पाडण्यात आलेला आहे, ज्यांच्यामध्ये अशासकीय संस्थांच्या 84 कोटी 79 लाख, वैयक्तिक शेतकऱ्यांना 33 कोटी 51 लाख, 118 कोटी 31 लाख 2016 रुपयाचं हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता जो कालचा GR आहे त्या कालचा GR मध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यांमध्ये गाडीमुक्त जे गाडीयुक्त शिवार आहे या योजनेसाठी कायमस्वरूपी योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यावर्षी सुद्धा आपण पाहिलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी वाहून गेल्या आहे, मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे, धरण पूर्णपणे गाळले म्हणजेच की गढूळ झाले आहे, त्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे, विहिरीसुद्धा गाडीने भरलेले आहे. याची अंमलबजावणी अतिशय मोठ्या प्रमाणात, परंतु धरणामध्ये पाणी असल्यामुळे त्यांचं गाळ काढणं सोपं नाही, परंतु शेतकऱ्यांना गाळ टाकण्यासाठी जी विविध ठिकाणी आहे ते शेतातले पर्यायच्या माध्यमातून मोठं अनुदान दिलं जाणार आहे. धन्यवाद.